सोनवाने येनोली माल. माझी सेवक आहे वयाच्या वीसव्या वर्षीपासून चालू.
बोला ना, बोला तुम्हाला जे
अधिक अधिक का बोलू आता?
या तुम्ही किती वर्ष अनुभव आहे तुम्हाला, काय आहे आजचा खेळ कसा झाला?
वीस वर्षापासून चालू आहे माझी कारकिर्दी. नाही, चौसष्ट.
जोड्या आणल्या
मी जोड्या बहुत आणलो, तशा पुष्कळ आणल्या आहेत.
सांगा ना तुमच्या आठवणीतलं काही एखादी खेळ असा.
हा तिसरा खेळ आहे यांचा, तिसरा खेळ विजय झाला.
तुम्ही विचारा ना जी, मग सांगते.
तुम्ही अनुभव सांगा आणि ड्रायव्हिंग.
ड्रायव्हर किती चौसष्ट वर्ष झाले म्हणलो तरी जे आता हा चौसष्ट वर्ष चालू आहे.
मित्रांनो, आज मछली ते सुंदर अशी खेळ झाला आणि त्या खेळामध्ये एक टीम विजयी झाली. आपल्यासोबत आहे जोडीचे साथीदार. तर बैलाचा नाव सांगा प्रथम.
बैलाचं नाव आहे टिकली पावडर.
आजचा विजयाबद्दल काय सांगा?
आजच्या विजयाबद्दल आम्हाला खूपच म्हणजे खूपच आनंद आहे. खूप म्हणजे एवढा आनंद आहे की आता आम्ही तुम्हाला सांगूही शकत नाही. दिसतच आहे किती आनंद आहे, हे सांगण्याची काही गरजच नाही आहे. तुम्हाला दिसतच आहे आनंद. आणि आमच्या टीमला पूर्ण एवढा आनंद झाला की खूपच आनंद झाला.
टीम बद्दल काय सांगा?
टीम म्हणजे टीम सगळी एकजुटीनं एक मतानी सर्वजण काम करतात. जे पाहिजे आपल्याला समजा पट्ट्या वगैरे मारावं लागतात त्या टायमाला सर्व एकजुटीनं मेहनत घेतात आणि त्याचा हा फळ आज मिळाला आहे आम्हाला.
आजचं नियोजन कसं केलं होतं?
नियोजन आज आमचे सोनूभाऊ गेडाम आणि आमचे सोनूभाऊ मेश्राम हे दोघं आमचे मेन सूत्रधार आणि त्यांनी योग्य पद्धतीनं योग्य नियोजन योग्य रीतीनं पार पाडले आहे.
आजचा अनुभव काय सांगा?
आज आजचा अनुभव तर आम्हाला खूप जिंकल्यामुळे आनंद एवढा झाला आहे की आता काय सांगायचं तुम्हाला, एवढा आनंद झालेला आहे.
शेवटचा प्रश्न, पुन्हा एकदा बैलाची नावे सांगा.
बैलाचे नाव आहे टिकली पावडर.
ठीक आहे. या.